Hi friends, welcome back to my channel create with Kalpana. बघा, तुम्हाला मी इथं दाखवत आहे कृष्णाचं डेकोरेशन करताना मी पहिल्यांदा टेबल ठेवलं होतं. त्यानंतर वरी सिम्पलसं असं कापड अंथरलेलं होतं. त्यानंतर दोन माळा लावल्या होत्या आणि कृष्णाचा झुला ठेवलेला होता बघा. त्यानंतर बघा, मी त्यासोबतच काम करत होते. माझी मुलगी करत होती ते डेकोरेशन, मुलं करत होते दोघं तिघं मिळून. आणि मी इथं ड्रायफ्रूट घेतलेले आहे बघा, काजू, बदाम, खारका, खोबरं खिचत आहे शशांक. आणि आमच्याकडं सुंटवडा केला जातो कृष्णाचा जन्म झाल्यावर. त्यानंतर बघा, अशी मटकी ठेवून त्याच्यात कापूस घालून माखनचं ह्याच्यासाठी ठेवलेलं आहे माखन म्हणून. पण आता परत कृष्णाला आवडतात म्हणून मागं मोरपीस ठेवले गेलेले होते आणि एक डेकोरेशनचं पीस ठेवलेलं आहे. बाकी सिम्पल असं ठेवलेलं होतं, फुलदाणी एक ठेवली होती. त्यानंतर मी इथं तयार झालेली आहे बघा. आणि तयार झाल्यानंतर माझं लुक असं दिसत होतं. मी यशोदा मैया बनले होते, कशी वाटत आहे. आणि घागरा घातला होता मी. त्यानंतर बरोबर 12 वाजल्यानंतर तुम्हाला घड्याळ दाखवलेला आहे. आणि त्यानंतर कृष्णाचा जन्म करताच त्याप्रमाणे मी कृष्णाचा जन्म केलेला आहे बघा. आणि तेवढ्या उशिरा आम्ही शूट केलेला आहे कृष्णाच्या जन्माचा. खूप छान वाटतं त्यावेळेला. थोडंसं लाईट डिम असल्यामुळं ही आला नाही. काकडी कट केली चमच्यानी आणि कृष्णाचा जन्म करून घेतला. त्यानंतर ते खाली ठेवलं आणि कृष्णाला असं पाण्याने आधी पहिल्यांदा न्हाऊ घातलं. आणि त्यानंतर बघा की इथं मी पाण्याने त्यांना स्नान घालत आहे. त्यानंतर बघा, इथं दह्याने स्नान घालत आहे. पंचामृताने मी स्नान घालत होते. त्यानंतर पूर्ण दुधाने स्नान घालत आहे. आणि त्यानंतर बघा, तूप लावत होते. त्यानंतर हातानेच लावलं होतं मी तूप. त्यानंतर मध असं टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा, आणि त्यानंतर पंचामृतामध्ये साखर येते, साखर अशा प्रकारे 5 यांनी अमृतांनी मी त्यांना घातलेलं आहे स्नान. त्यानंतर त्यांचा जन्म झाला म्हणून खूप खुश होत होतो आम्ही. आणि सगळेच माझे मुलं होते माझ्याबरोबर, पण ते काही कॅमेऱ्यासमोर आले नाहीत, तयार झालो नाही म्हणून. त्यानंतर मी त्यांचं अंग वगैरे पुसलं, त्यांना उटणं लावलं आणि कुंकू लावून घेतलं. आणि बघा, इथं मी त्यांना ड्रेस आणला होता विकतच, तो ड्रेस घेतला आणि घातला. बघा, मधलं मी अंगरखा घालत आहे त्यांना. आणि त्यानंतर पुन्हा त्यांचा पूर्ण फ्रॉक असा घातलेला आहे. खूप छान वाटत होतं त्यांना ते कपडे घातल्या घातल्या. हा पाळणा माझ्या आईने मला वृंदावनामधून आणलेला आहे आणि तो कसा वाटतो तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर असा मी फ्रॉक घातलेला आहे बघा. फ्रॉक घातल्यानंतर कृष्ण एवढे छान दिसत होते की त्यांची दृष्ट काढली मी.
त्यानंतर टोप पण आणला होता आणि टोप घातला. त्यानंतर गळ्यातलं माझ्या मुलीने घरीच केलेलं होतं बघा आणि गळ्यातलं पण घातलेलं आहे. मी शॉर्ट्समध्ये टाकलेलंच आहे, तुम्ही बघा नक्की, जवळून टाकलेला आहे तो व्हिडिओ घेतलेला. आणि तुम्हाला कसं वाटलं? आणि बासुरी पण माझ्या मुलीने घरीच केलेली होती छोटीशी, कानातले पण आम्ही घातलेले होते कृष्णाला. ते कसे वाटले तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि बघा कृष्णाशी छान तयार झालेलं, त्यांनी सगळं आपल्याला दिलेलं होतं, आपण काय देणार त्यांना. आणि कृष्णाचा जन्म झाला नंतर मग मी त्यांना काय केलं की वर ते उपरणं पण पांघरू घातलेलं बघा, किती सुंदर वाटत होतं ते असं मस्त. आणि त्यानंतर बघा उपरणं घातल्यानंतर ते तर इतके छान वाटत होते, क्यूट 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 असे, त्यांना त्यांची दृष्ट काढावेसे. त्यानंतर वर बघा मी पाळण्याच्या तिथं त्यांना घेऊन गेलेली आहे आणि त्यानंतर ठेवत आहे.
त्याच्यामध्ये राहते गुलाबाची पाकळी टाका.
ठेवताना पाळण्यात ठेवणार आहे, कारण की त्यांचा जन्म झालेला आहे आणि पाळणा म्हणायचा आहे. त्यापूर्वी मी फुलं घेतली होती, माझ्याकडे फुलं जास्त काही नव्हते आणि पाळणा तेवढं सजवायसारखा नव्हता, छोटासाच होता आणि काही गरज नव्हती, छान दिसत होता पाळणा, म्हणून मी त्याला जास्त डेकोरेट केलं नाही. आणि कृष्णांना ठेवलं आणि पूर्ण फ्रॉक भरून असं पूर्ण पाळणा भरूनच त्यांचा फ्रॉक वगैरे असा ड्रेस दिसत होता. आणि ते टोप माझ्याकडून पडला होता, परत मी टोप ॲडजस्ट केला आणि व्यवस्थित हे केलं.
माझ्यापेक्षा तर तुझ्याच फोनमध्ये चांगले बरे. माझ्या फोनमध्ये रात्री तर काही दिसत नाही.
आणि बघा, आणि त्यांची बासुरी पण पडलेली होती, ती बासुरी पण दिली हातात. आणि कसे वाटत आहेत माझी कृष्णा, तुम्हाला कसा वाटला माझा हा कृष्णाचा लुक, आणि तुम्ही नक्की कमेंट करून मला सांगा. आणि तुम्ही कशा प्रकारे पूजा करता हेही मला नक्की सांगा. त्यानंतर पूर्ण असा व्ह्यू घेतलेला आहे बघा कृष्णाचा पाळण्यामधला. आम्ही जास्त काही डेकोरेशन केलं नव्हतं, सिंपल साधा.
तिकडे बघा देवाकडे फोटो काढायचं काय.
आणि मी त्यांना झोका देताना दिसत आहे बघा, यशोदा मैया ते आणि माझी कृष्ण छानपैकी.
हाथी घोडा पालखी, जय कन्हैया लाल की.
आणि बघा त्यानंतर आम्ही काय केलं की आरती करून घेतली. पाळणे म्हणल्यानंतर आरती केली. आरती केल्यानंतर प्रसाद वगैरे चढवला. प्रसादाचा इथं व्ह्यू हे झालेलं नाही. पहिल्यांदा गणपतीची आरती पण कृष्णाची आरती केली. 1-1.5 वाजला असेल. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? धन्यवाद.